नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेमध्ये आता येणार आहे ट्विस्ट. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की खोटी पार्वती चाव्या घेऊन आलेली असते आणि ते चाव्या सुमित्रासमोर धरते आणि म्हणते, सुमित्रा हे बघ, हे जानकीनेच मला स्वतः आणून दिलेलं आहे. यानंतर जानकी, हे सगळं खोटं आहे, हे मी केलेलं नाही आहे आणि मी कोणालाही किल्ल्या दिलेल्या नाहीत. त्यानंतर जानकी म्हणते, ही बाई खरं तर पार्वती नाहीच आहे, ही बाई खोटी आहे आणि हिच्या पाठीमागे कोण आहे हे सुद्धा मला माहिती आहे. हे सगळं काही घडवून आणणारी आपल्या घरातलीच व्यक्ती आहे आणि ती म्हणजे ही ऐश्वर्या आहे. ह्या ऐश्वर्यानेच हे प्लॅन केलेलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर सुमित्रा जानकीजवळ जाते आणि तिला रागाच्या भरामध्ये एक कानाखाली वाजवते. तर आता इथे कानाखाली वाजवल्यानंतर जानकीला मात्र खूपच दुःख होतं. तर इथे ऋषिकेशला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो आणि त्याचबरोबर ऐश्वर्याला मात्र आनंद होतो. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की सुमित्रा जानकीला म्हणत असते, जानकी तुझ्या पापाचं खापर ऐश्वर्यावरती फोडू नकोस, तू केलेल्या चुकांचं तिच्यावरती खापर फोडू नकोस, तू समजतेच तरी काय स्वतःला, तू आज सिद्ध करून दाखवलंस जानकी. एका अनाथ मुलीला कितीही माया लावली तरी ती मुलगी आपली होत नाही. सुनेला मुलीसारखी कितीही माया लावली तरी सून ही सूनच असते, हे तू आज सिद्ध करून दाखवलंस जानकी. आणि रागाच्या भरामध्ये सुमित्रा जानकीला खूप काही बोलून जाते. ऐश्वर्यानेच हे केलेलं आहे असा कोणताही पुरावा जानकीकडे नसल्यामुळे तिला हे सगळं काही ऐकून घेण्याला. पुढील भागामध्ये काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.